समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
अलीकडच्या काळात उच्च शिक्षण घेऊन सुद्धा चांगली नोकरी मिळतेच याची खात्री नसून आपण घेतलेल्या शिक्षणाच्या जोरावर उद्योग व्यवसाय निर्मिती करून आपले जीवन प्रगतीपथावर नेणं गरजेचं असून आपण निवडलेल्या उद्योग व्यवसायात प्रगती करावी असं मत वडूज नगरपंचायतीच्या नूतन नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे यांनी व्यक्त केलं. त्या वडूज येथील उत्कृष्ट मेडिकलच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होत्या. सातारा जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सागर पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते या मेडिकलचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नगरसेवक अभय देशमुख, नगरसेविका स्वप्नाली गोडसे, गटशिक्षणाधिकारी सोनाली विभुते, सुरेश गोडसे, खटाव तालुका मेडिकल असोसिएशनचे सतीश साळुंके, मुख्याध्यापक श्री जगदीश निर्मळ, लाईफ मेंबर रयत शिक्षण संस्था सातारा विजय माने, श्रीकांत देशमुख, अतुल इनामदार, धनंजय क्षीरसागर, अधिक पाटील, अजय भट्टड, सतीश पाटील, हेमंत मोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटनाप्रसंगी सागर पाटील म्हणाले की वडूज शहरामध्ये पन्नासपेक्षा जास्त मेडिकल आहेत. मेडिकल हा व्यवसाय बौद्धिक क्षमतेचा असून आपण आपल्या ग्राहकांना विनम्रपणे सेवा देणं गरजेचं आहे. यावेळी शिक्षक समितीचे अध्यक्ष आबासो जाधव, शिक्षक संघाचे अध्यक्ष प्रमोद खाडे, जयकर खाडे, ॲडव्होकेट सोमनाथ भरमगुंडे, ॲडव्होकेट अनिल गोडसे आदींची मनोगते झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उमेश पाटील यांनी केले. उपस्थित मान्यवरांचं स्वागत भीमसेन सुपले, स्वाती सुपले, सौरभ सुपले यांनी केले, तर आभार नितीन माने यांनी मानले. कार्यक्रमात Shriram Mhetre, doctor Prashant Godse, doctor Neeta Godse, doctor Gajanan Bharamgunde, doctor Somnath Jadhav, Anil Godse, Ganesh Godse, Sambhaji Godse, Arvind Jadhav, Vijay Suple, Rajesh Sarate, Vikas Bharte, Dhairyasheel Suple, Shahaji Khade, Ananda Khade, Rajendra Kharmate, Shri Bansode, Shri Sutar, Jagannath Khade, doctor Hirve, Vijay Khade, Prashant Jadhav, Nandraj Hadas, Vilas Apte आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, सुपले परिवार आणि म्हेत्रे परिवारातील सर्व सदस्य तसेच शिक्षक वृंद उपस्थित होते.
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती एक युवक सौरभ भीमसेन सुपले यांच्या उत्कृष्ट मेडिकलचं उद्घाटन या वडूजच्या ऐतिहासिक नगरीमध्ये होतं आहे. खरोखरच सौरभचं आई वडील दोघंही एक आदर्श शिक्षक आहेत. भीमसेन सुपले सर हे रयत शिक्षण संस्थेमध्ये अध्यापनाचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतायत. त्याचबरोबर त्यांच्या मिसेस आदरणीय सुपले मॅडम उर्फ म्हेत्रे मॅडम त्यांचंही कामकाज अतिशय चांगल्या प्रकारचं आहे. या आदर्श पितापुत्रांच्या आदर्श मुलगा एक तरुण एका चांगल्या व्यवसायामध्ये मेडिकलसारख्या क्षेत्रामध्ये मेडिकल व्यवसायामध्ये उतरत आहे. निश्चितच त्याचे सर्व आजोबा असतील, या ठिकाणी सुपले परिवार असेल, म्हेत्रे मॅडमचे परिवारातील त्यांचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतो, सौरभचं अभिनंदन करतो आणि फार कमी वयामध्ये या व्यवसायामध्ये त्यानं पदार्पण केलेलं आहे. या व्यवसायामध्ये त्याला यश मिळो, त्याची भरभराट व्हावी, त्याला चांगल्या प्रकारचं या व्यवसायामध्ये कीर्ती मिळावी अशा प्रकारच्या शुभेच्छा खटाव तालुक्यातील तमाम शिक्षक बांधवांच्या वतीनं, त्याचप्रमाणे सर्व संघटनांच्या वतीनं मी सौरभला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
उत्कर्ष मेडिकल या मेडिकलच्या उद्घाटनाप्रसंगी आज मला इथं बोलवलं. अं, खरं तर आपल्या वडूजमध्ये अं, दवाखाना आणि मेडिकल ह्याच्या खरंच एकदम छान सोयी आहेत की लोकांना खेडेगावातून लोकांना आलं तर इथं अ, सुविधा उपलब्ध होत आहेत सगळ्या. त्याचबरोबर अ, या मेडिकलचे सौरभ सौरभ भीमसेन सुपले यांनी या अ, इथं मेडिकल चालू केले की अ, एक उद्देश की वडूजमध्ये थोडंसं अ, मेडिकलच्या अ, म्हणजे कुठं बऱ्याच ठिकाणी मेडिकल झाले, पण कसं माणसांना जशा सोयी असतील त्याप्रमाणे मेडिकल जर उपलब्ध झाले हॉ हॉस्पिटल शेजारी तर अ, लवकरात लवकर सुविधा उपलब्ध होत आहेत. आणि या कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवलं. आज माझी दोन तीन दिवसापूर्वीच वडूज नगराध्यक्षपदी निवड झाली. अ, त्यात पहिल्याच कार्यक्रमाला मला इथं आज येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि पाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
उत्कर्ष मेडिकलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी या परिवारावर प्रेम करणाऱ्या आपल्या वडूज नगरीच्या प्रथम नागरिक सौ रेश्मा बनसोडे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही मी सुपले परिवाराच्या वतीनं मनापासून आपलं आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी खटाव तालुका शिक्षक समितीचे सरचिटणीस आणि कुस्ती क्षेत्रातील प्रसिद्ध निवेदक सन्माननीय उमेशजी पाटील सर आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपलंही मनपूर्वक आभार. त्याचबरोबर खटाव तालुका शिक्षक संघाचे उपाध्यक्ष आमचे सहकारी सन्माननीय विठ्ठलजी राऊत सर आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. तर आपण सर्वांनीच यांना या नवीन व्यवसायासाठी, मेडिकलच्या व्यवसायासाठी आपण शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल आपलं सर्वांचंच. त्याचबरोबर या अगोदर उपस्थित असलेले वडूज नगरीचे नगरसेवक सन्माननीय अभयकुमार देशमुख सर, त्याचबरोबर सौ स्वप्नाली गोडसे मॅडम आणि त्यांच्यासोबत असलेले सर्व सहकारी, त्याचबरोबर आपण सर्वच जण गट शिक्षण अधिकारी सौ सोनाली विभूते मॅडम आणि आपण सर्वच जण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलात. या परिवारावर प्रेम आपण करता तसंच प्रेम आपण यापुढेही करावं आणि यांचा व्यवसाय निश्चितपणे यशस्वी होईल, कारण आपण सर्वच जण त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहोत. त्यांना आमच्या खटाव तालुका शिक्षक संघाच्या वतीनं आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं या व्यवसायासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.